नमस्कार मित्रांनो, आर टी ई ॲडमिशन दोन हजार चोवीस पंचवीसचे जे अर्ज आहे हे आता बारा तारखेनंतर सुरू होणार आहे, कारण ते शाळा रजिस्ट्रेशनची जी अपडेट आहे ही बारा तारखेपर्यंत आहे. म्हणजे बारा तारखेनंतर एक परत अपडेट येणार आहे, त्यामध्ये अर्ज सुरू होतील किंवा नाही ते आपण बारा तारखेनंतर चेक करणार आहे. परंतु आताची जी अपडेट आहे ती आहे की जे शाळा क्रमबद्दल जी अपडेट आली आहे, तर शाळा क्रम कसा असणार आहे त्याबद्दलची एक अपडेट सांगण्यात आलेली आहे आणि त्याबद्दल एक परिपत्रकसुद्धा जाहीर करण्यात आलेलं आहे. तर आता शाळाक्रम कसा असणार आहे ते आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आर टी ईबद्दल संपूर्ण जे अपडेट आहे ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर शाळा प्राधान्यक्रम कसा असणार आहे बघा, तो असणार आहे एक किलोमीटरच्या आतमध्ये. तर स्टार्टिंगला जो आपल्याला शाळा टाकायच्या त्या टाका लागणार आहे अनुदानित, यामध्ये पूर्ण ज्या आहे त्या गव्हर्नमेंटच्या स्कूल टाकाव्या लागणार आहे आणि बाकी ज्या स्कूल असणार आहे हे आपण टाकू शकणार नाही आहे. म्हणजे एक किलोमीटरच्या आतमध्ये तुमच्या आजूबाजूला जेवढाही गव्हर्नमेंट स्कूल आहे हे आपल्याला स्टार्टिंगला टाकायचं आहे. आणि त्यानंतर दोन नंबरला बघा, शासकीय शाळा किंवा स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा, म्हणजे ज्या गव्हर्नमेंट ॲडेड स्कूल आहे, म्हणजे ज्यांना गव्हर्नमेंटनी परमिशन दिलेली आहे, म्हणजेच आपण त्यांना गव्हर्नमेंट ॲडेड स्कूल म्हणू शकतो. तर अशा प्रकारे तुमच्या आजूबाजूला ज्या शाळा आहे त्या तुम्हाला सेकंड नंबरवर टाकण्यात येणार आहे. आणि त्यानंतर तिसऱ्या नंबरवर बघा कोणते स्कूल आहे, तर स्वयं अर्थसहाय्यित शाळा, म्हणजे ज्या प्रायव्हेट स्कूल आहे ह्या तुम्हाला सर्वात शेवटी टाकायच्या आहे. तुम्ही अगोदर प्रायव्हेट स्कूल टाकू शकत नाही, तुमच्या आजूबाजूला असेलसुद्धा त्या तुम्ही टाकू शकणार नाही आहे. तर अशा प्रकारे एक किलोमीटर ज्या अंतरावर तुमच्या शाळा प्राधान्यक्रम सांगण्यात आलेला आहे, तर अशा प्रकारे आपण शाळा टाकणार आहे. स्टार्टिंगला गव्हर्नमेंट, त्यानंतर ॲडेड आणि त्यानंतर प्रायव्हेट स्कूल. आणि त्यानंतर बघा तीन किलोमीटरमध्ये सुद्धा सेम जो क्रम दिलेला आहे तोच असणार आहे. जर तुम्ही एक किलोमीटरच्या आतमध्ये शाळा टाकल्यानंतर तुम्ही तीन किलोमीटरच्या सुद्धा शाळा टाकणार आहे, तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही स्टार्टिंगला ज्या गव्हर्नमेंट स्कूल आहे यामध्ये झेडपी स्कूलसुद्धा उपलब्ध होऊन देणार आहे. यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळासुद्धा रजिस्ट्रेशन सुरू आहे, म्हणजे त्यासुद्धा शाळा आता यामध्ये रजिस्टर करण्यात येत आहे. आणि त्यानंतर शासकीय शाळा, स्वराज्य संस्थेच्या शाळा आणि त्यानंतर प्रायव्हेट स्कूल, अशा प्रकारे यांचासुद्धा क्रम सांगण्यात आलेला आहे. तर आपण जेव्हा अर्ज करू बारा तारखेनंतर जेही अपडेट येईल तर आपल्याला ज्या शाळा टाकाव्या लागणार आहे त्या या क्रमानुसारच टाकाव्या लागणार आहे. म्हणजे आपण चेंजेस करण्याचा प्रयत्नसुद्धा केला तरी आपण टाकू शकणार नाही आहे. जो क्रम आपल्याला लावून दिलेला आहे याच क्रमानुसार आपल्या सर्व शाळा आर टी ईच्या फॉर्ममध्ये टाकाव्या लागणार आहे. तर अशा प्रकारे जे शाळा प्राधान्यक्रम आहे हे सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला शाळा प्राधान्यक्रम टाकायचा आहे. अर्ज जेव्हा सुरू होतील तर आपण एक व्हिडिओ बनवणार आहे, त्या व्हिडिओमध्ये सर्व ज्या अपडेट आहे त्या तुम्हाला मिळतील, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरताना अडचण होणार नाही. आणि आर टी ईबद्दल जीही पुढील अपडेट येईल तीसुद्धा तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.